हे बघा, पुरं कपाट आहे ना खाली केलं पटापटा. पाणी पावसाचं आलं पाणी घरामध्ये, म्हणून पूर्ण आहे ना कपडे आहे ना, पूर्ण कपाट आहे ना, वरती कपडे काय काय ठेवलेली आहे आणि हे पूर्ण आहे ना खाली केलेलं आहे कपडे. बाकीचे कपडे बघा असे ना दिवाणवरती आहे ना पटापटा पटा आहे ना असे कपडे ना, जेवढं होईल ना लवकरात लवकर मी कपडे फेकले. साईजला शाळेला सुट्टी आहे आज, साई स्कूलला गेला नाही, त्याची सकाळची शाळा असते 7 वाजता. तर तो कपड्यांच्या घड्या घालते, मला मदत करतोय.
मम्मी.
आता हे सगळ्यांना घरातलं पाणी काढलेलं आहे मी. तर मला ना 2 तास लागले पाणी काढायला. पहाटे 4 वाजता पाणी आलं घरामध्ये पावसाचं. एवढा पाऊस होता, खूप होता, खूप होता. ते बघूनच डोकं फिरलं माझं पार. आता सगळं जेवढं होईल ना तेवढं आहे बघा, इकडचं पण आहे ना सगळं मी खाली केलेलं आहे. जेवढं होईल ना तेवढं पटापटा पटापटा मी आहे ना सगळं वरती माळ्यावरती फेकलं सगळं सामान. पण काय काय कपडे माझे पूर्ण जो हायचा खालचा कप्पा आहे ना तो पूर्ण भिजला माझा पूर्ण. माझे कपडे आता मला सगळे धुवावे लागेल, नाही ते चांगली असेल ना ते फेकून देईल आणि बाकीचे ठेवेल. आता रात्री पाणी आले की धुवेल मी. तर तुमच्या इकडे पाणी येतं का पावसाचं? तर मला कॉमेंट्समध्ये सांगा.